शहागड किल्ला, यालाच पेमगिरीचा किल्ला असं पण म्हणतात. कधी काळी शिवाजी महाराज यांच्या मातोश्री आणि पिताश्री येथे त्यांचं वास्तव्य होतं, परंतु कालांतराने शहाजीराजांना हा किल्ला थोडा असुरक्षित वाटला, म्हणून त्यांनी एक दिवस अगोदर जिजामाता यांना शिवनेरी किल्ल्यावर घेऊन गेले. नाहीतर शिवाजी महाराजांचा जन्म याच किल्ल्यावरती झाला असता. असा हा म्हणजेच पेमगिरीचा किल्ला. आपण या पेमगिरीच्या किल्ल्यावरती आज आलेलो आहोत. हा पेमगिरीचा किल्ला, खूप पर्यटक पण येतात इथे किल्ला बघण्यासाठी. बघा मित्रांनो.
पक्षी बघा.
हम्म, हम्म.
पक्षी एका जागेवर उभं राहिला डायरेक्ट असं. देवा देवा, आता आता.
झालं. 2 मिनिट.
पक्षी कसं.